येवला तालुका येथे रंगला हसत खेळत रंगीत रंगांचा सामना. सालाबादप्रमाणे दरवर्षी सारखा याही वर्षी दोन हजार पंचवीसचा रंगपंचमी निमित्त रंगांच्या रंगात रंगलेत येवलेकर. विशेष महत्त्व सांगितलेत येवल्याचे व्यंगचित्रकार कला शिक्षक श्री प्रभाकर झळके सरांनी. अगदी आनंदात नि शांततेत पार पडणारा हा रंगांचा सामना. चाळीस ते पन्नास ट्रॅक्टर ट्रॉली रंगाने भरलेले ड्रम असतात आणि आतिषबाजी करत बँजो डीजे तालाच्या नजराने मिरवणूक काढत रंग उधळत रंगाची उधळण करत रंगात रंगून जातात. ते आबालवृद्ध, तरुण तरुणी, युवक युवती, महिला पुरुष, बालगोपाळ ही रंगाच्या सामन्यातून रंगून जात असतात. रंगपंचमीची वाजत गाजत नाचत साजरी करतात.
आभार व्यक्त करण्यात आले व सर्वांनी शिवजन्मोत्सव दिव्य सोहळ्यावेळी पालखी मिरवणुकीला प्रारंभ करताना श्री छत्रपती शिवरायांची महाआरती करून पालखी मिरवणुकीला सुरुवात केली.
अशी रंगपंचमी, होळी, धुलिवंदन येवला तालुक्यात साजरा होणारा सण हा मोठ्या उत्साहाने, आनंदाने, जोशात साजरा केला जातो. सर्व येवला तालुका या रंगात रंगपंचमीला सामील होऊन एकोप्याने रंगपंचमीचा आनंदोत्सव साजरा केला जातो. आणि येवला तालुक्याचे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व असलेले, सर्वांच्या मनात घर करून बसलेले आदरणीय गुरुवर्य श्री प्रभाकर झळके सरांनी येवल्या तालुक्यातील सर्वांना, लहान थोर ज्येष्ठ नागरिकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलसाठी प्रवीण पाटील, येवला तालुका प्रतिनिधी. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.